पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण युवा पिढीचं भवितव्य घडवणारं असून ते अतिशय व्यावहारिक तसंच सर्जनशीलतेस बळ देणारं आणि आधुनिक स्पर्धेत विद्यार्थ्यांना पुढे नेणारं आहे, असं प्रतिपादन उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं. मुंबईत विलेपार्ले इथे प्रबोधनकार ठाकरे क्रीडा संकुलात डिझाईन क्षेत्रातील भविष्यातील संधींसाठी उर्मीज आर्ट फोरमतर्फे आयोजित नेक्स्ट इन डिझाईन फ्युचर या UAF एक्स्पोचं उद्घाटन काल त्यांच्या हस्ते झालं. त्यावेळी ते बोलत होते. या शैक्षणिक धोरणात संशोधनावरही भर देण्यात आला आहे. तसंच नवउद्योजक, स्टार्टअप यांना प्रोत्साहन दिलं जात आहे. त्यासाठी कमी व्याजावर कर्ज उपलब्ध करून दिलं जात असून बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी शासनाकडून मदतही केली जात आहे, असं त्यांनी सांगितलं. नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचारासाठी भारतीय